हॅलो एव्हरीवन, कशा आहेत तुम्ही सर्व? मस्त मजेत? मी पण खूप छान मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या नवीन अशा एक व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आता बघू शकता की मी आपल्या मॅमच्या इथे आलेले आहे. मॅम म्हणजे आमच्या शलाका Mam आहेत. मॅम प्लीज इकडे या. तर शलाका Mam आहेत, ठीक आहे. तर ह्या काय एक्सपेरिमेंट माझ्यावरती करत आहेत त्या स्वतः सांगतील, त्या रिलेटेड आपण बघूया व्हिडिओ, ठीक आहे. सो बोला मॅम, स्टार्ट करा.
सो हा आहे डी एस आरचा प्रोडक्ट आहे.
हम्म.
हा तुमच्या ऑइली स्किनसाठी आहे, नियासिन. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय एवढे प्रोडक्ट आहे. क्लिन्झिंग आहे, स्क्रब आहे, मसाज क्रीम आहे, जेल आहे, फेस पॅक आहे आणि हायड्राजेल मास्क आहे. तर हे सगळे मी प्रोडक्ट ह्यांच्यावरती लावणार आहे.
हम्म.
आणि ह्याच्यानंतरचा जो तुम्ही व्हिडिओ बघाल तो अप्रतिम असेल, बघून खूप छान वाटेल तुम्हाला. प्लीज ट्राय करा.
नक्की नक्की. तर हा कुठला किट आहे म्हणाला तुम्ही? ओरियन
के Korean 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 kit आहे.
Korean ओके, कोरियन किट आहे. आणि माझी जी स्किन आहे ती ऑइली स्किन असल्या कारणाने हा वेगळा किट माझ्यासाठी आहे स्पेशल असा. प्रत्येक स्किनच्या ह्याच्याबद्दल खूप वेगवेगळे हे असणार आहेत. तर अशा प्रकारे हे सिक्स पॅ हे आहेत आपल्याकडे आणि हे आता ट्राय करणार आहेत मॅडम माझ्यावरती. तर आपण बघूया त्यांचा रिझल्ट कसा येतोय आणि काय येतोय ते. चला तर मग आपण सुरुवात करूया व्हिडिओसाठी.
फर्स्ट त्यांना रिलॅक्स करते, क्लायंटला रिलॅक्स करते, कारण ते आताच बाहेरून आले त्याच्यामुळे. कंटिन्यू चालू राहणार व्हिडिओ.
हम्म?
हां बाबू, काय करशील माहिती आहे?
हा.
मध्ये स्टॉप करायचं माहिती आहे तुला? तिथे जाय बघ बाजूला,
हम्म. हे ना रेड.
इकडे इकडे नाही, हे मी साईड करून ठेवते इकडे. हे मला आहे ना दोन मला लाईन जे आहेत ना.
हे क्लिन्झिंग
परत सांग, परत सांग.
फर्स्ट स्टेप आहे क्लिन्झिंग मिल्क. मी ह्यांच्यावरती हे अप्लाय करणार आहे. तर जनरली हे पार्लरमध्ये आपण हातानेच काही काही जण अप्लाय करतात, तर हे हाताने न करता ब्रशने अप्लाय करायचं.
स्टॉप करू.
हां, चालेल,
परत परत सांग.
परत बोलू. तर हे पूर्ण अप्लाय झालेलं आहे फेसवरती बऱ्यापैकी. आणि हे जे क्लिन्झिंग मिल्क आहे फॉर मेकअप रिमूव्हलसाठी काय काय यूज करतात, तर हे आपण थर्टी सेकंड होल्ड करायचं फेसवरती. ठीक आहे, स्टॉप करू. तर ह्या प्रोडक्टला आपण अजिबात पाणी वापरत नाही, तर मी काय केलं, थोडंसं क्लिन्झिंग मिल्क थोडंसं हे इथे असं ड्राय ड्राय होतं म्हणून बर्फ घेतला आणि बर्फ मी टोनरमध्ये म्हणजे रोज वॉटर आहे माझ्याकडे ॲज अ टोनर, ते बर्फ होण्यासाठी ठेवलेलं आणि त्याने मी थोडंसं हाताला थोडंसं हे करते, वॉटरी करते आणि मग त्यांच्यावरती हात माझे अप्लाय करते. तर तुम्ही बघू शकता, फक्त मी क्लिन्झिंग मिल्क वापरून त्यांच्या फेसला फक्त फाय मिनिट्स मी फक्त हे केलं, सर्क्युलेशन केलं आणि मसाज केलाय, तरी तुम्ही बघू शकता रिझल्ट.
मसाज दिलेले आहे छान. हा
आता ही नेक्स्ट स्टेप आहे स्क्रबिंगची आहे. तर हे मी स्क्रब सुद्धा ब्रशनेच अप्लाय करते. त्यानंतर पुन्हा तुम्ही रिझल्ट बघा कसा दिसतो ते.
छान आहे. मग आहे कस्टमर आता. चलो लगे रहो.
तर हे मी आता अप्लाय केलं आहे. थर्ड स्टेप आहे आपली मसाज क्रीम. हा पण मी ब्रशनेच अप्लाय केला आहे पूर्ण फेसवरती, गळ्यापासून वरती फेसपर्यंत, हेअरलाईनपर्यंत. आणि हा पण आपल्याला थर्टी सेकंड होल्ड करायचा आहे. आणि नंतर मी हळूहळू नॉर्मल स्ट्रोक चालू करू आणि सर्क्युलर सर्क्युलेशनमध्ये मसाज चालू करेन. ठीक आहे.
ठीक आहे, आता आपण जेल अप्लाय केलेला आहे, इथे बघू शकता. आणि तीस सेकंद आपल्याला तसंच होल्ड ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघणार आहोत. पण रिझल्ट इतका भारी वाटतोय मला तर आणि खूप छान देखील. आणि नेकवरती पण तुम्ही बघू शकता इथे जास्त करून ब्लॅक खूप झाली होती, सो ते पण क्लीन झालेले आहे. आणि फेस बघाल तर एकदमच खूपच वाव आहे. सो हे प्रोडक्ट पण छान आहे आणि मॅमचं मसाज पण खूप सुंदर आहे. ठीक आहे, सो आपण रिझल्ट बघणार आहोत लास्टमध्ये. ठीक आहे, तर कंटिन्यू राहा. सो हे बघा किती पद्धतशीर आणि व्यवस्थितरित्या आणि ब्रशनेच अप्लाय करतात, त्याच्यामुळे कुठल्याच प्रकारचं हे नाही आहे, सगळे हायजीन आहे आणि छान आहे. हा फेस पॅक आहे ना मॅम?
हा हा फेस पॅक आहे.
हा फेस पॅक आपण आता आपल्या स्किनला, फेसला अप्लाय करतोय.
टोनर किंवा रोज वॉटरनेच तुम्ही हे फेस पॅक अप्लाय करायचं.
ओके, विदाउट वॉटर ह्याच्यामध्ये आपण हे करतोय, सगळं मिक्स करून घेऊन मग हा एक लावायचा. त्यानंतर मास्कवाला लास्टचा हे आहे, तो पण आपण बघू शकतो.
हे बघा, हे मी एवढंच इथपर्यंतच अप्लाय करणार आहे आणि बॅक साईडची नेक आणि हे तुम्ही लगेच फरक बघू शकता.
बघू शक त्या प्रोडक्टचा स्मेल तर इतका छान येतोय ना, वाव.
पंधरा मिनिटासाठी आपण ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण पुसून घेणार आहोत. आता भूत दिसते. <laughs> संपला फायनली. ॲक्च्युली रिझल्ट ओरिएंटेडच आहे, खूप छान झाला आहे, क्लीन अँड फ्रेश.
अजून एक आपलं एक आहे
हां,
सिक्रेट पंच <laughs> आहे, हायड्राजेल मास्क आहे. हा लावल्यानंतर दहा मिनटं परत होल्ड करायचा आहे आणि ह्याचा रिझल्ट बघा तुम्ही लास्टला, ऑसम रिझल्ट आहे.
आम्ही रेडीच आहे, <laughs> तुम्ही ट्रीटमेंट देत राहा. दहा मिनटं वेट करायचे.